ganpatibappamorya, Mangalmurti Morya. Ganpati बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे विनायक चतुर्थी आणि विनायक चतुर्थीमध्ये उद्या angarki योग आलेला आहे. मंगळवारी जर विनायक चतुर्थी आली तर तो angarki योग तयार होतो. वर्षातील हा शेवटचा angarki योग आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी देखील angarki योग होता, तेव्हा देखील काही महिलांनी हे उपाय केलेले आहेत. तुम्ही देखील हा उपाय या विनायक चतुर्थीला करू शकता. यामुळे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, तसेच नोकरीमध्ये जर काही अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे संकटे येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर आपल्याला जर गणपती बाप्पाची कृपा हवी असेल आणि आपल्या मुलांची देखील प्रगती हवी असेल तर उद्या तुम्ही हा उपाय जरूर करून बघावा. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ganpatibappamorya किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. उद्या आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला अभिषेक देखील करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे पठण करावे किंवा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप देखील करू शकता. तसेच उद्या आपण गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे. तसेच गणपती बाप्पाच्या आवडीचा दुर्वा देखील तुम्ही 21 दुर्वाची जोडी देखील बाप्पाला जरूर अर्पण करावी. यामुळे गणपती बाप्पा आपल्या कोणत्याही कार्यामध्ये विघ्न अडचणी अडथळे हे येऊन देत नाही. तसेच आपण गणपती बाप्पाला मोदक देखील अर्पण करायचे आहे. तर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मुगाचे दाणे घ्यायचे आहे. 108 हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. प्रथम गणपती बाप्पाची पूजा सेवा करायची आहे. तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आपण आसन घेऊन बसायचं आहे. एक वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. तसेच आपल्याला एक हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. मग अगदी छोटंसं वस्त्र असलं, छोटासा कापड असलं हिरव्या रंगाचं तरी पण चालेल. ते आपल्याला गणपती बाप्पासमोर ठेवायचं आहे आणि जी काही वाटी आहे ती वाटी आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. प्रथम तुम्ही गणपती बाप्पाकडे तुमची इच्छा मनोकामना ही जी काही आहे ती मागून घ्यायची आहे. तसेच मुलांना जे काही अडचणी अडथळे येत असतील ते देखील बाप्पाला सांगायचे आहे. ते लवकरात लवकर दूर होऊ द्या यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आता मुगाचा एक दाणा घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्या हिरव्या वस्त्रावरती आपण तो दाणा ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण 108 दाणे त्या हिरव्या वस्त्रावरती ठेवायचे आहे आणि ओम गण गणपते नमः हा मंत्र चालूच ठेवायचा आहे. नंतर आता आपण जे काही हिरवे मूग त्या वस्त्रावरती ठेवलेले आहे त्याची आपल्याला पोटली बनवायची आहे आणि ती पोटली आपल्याला थोड्या वेळ गणपती बाप्पासमोर ठेवायची आहे. अगदी अर्ध्या तासासाठी किंवा तुम्ही जोपर्यंत झोपायला जात नाही तोपर्यंत तुम्ही गणपती बाप्पासमोर ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील आपली मुले जिथे अभ्यास करतात किंवा ते जिथे झोपतात त्यांच्या उशीखाली देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता. किंवा जर तुमची मुले बाहेरगावी असतील, मग शिक्षणाला असतील किंवा नोकरीला असतील, ते आल्यानंतर त्यांचा वावर ज्या ठिकाणी असतो, मग ते जिथे अभ्यास करत असतील, त्यांची जे आवडती जागा असेल तिथे तुम्ही ही पोटली ठेवायची आहे, पण ती जागा स्वच्छ असावी. त्यानंतर आपण झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी आता आपण सकाळी उठल्यावर अंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे आणि आपण जी काही पोटली ठेवली होती ती पोटली घ्यायची आहे. आता ही पोटली घेऊन आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या इथे जिथे पण मंदिर जवळ असेल तिथे जाऊ शकता. मग गणपतीचंच मंदिर पाहिजे असेही काही नाही. अगदी भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल किंवा माता लक्ष्मीचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असलं तर तिथे गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. मग गणपती बाप्पासमोर, गणपती बाप्पाच्या चरणाजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. पोटली ठेवताना आपण आपल्या मुलांची जी काही अडचणी अडथळे येत असतील ते गणपती बाप्पाला सांगायचे आहे. मग मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील, त्यांना नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, जे काही तुम्हाला तुमच्या मुलांबद्दल वाटत असेल, जी मुलांची प्रगती व्हावी वाटत असेल ते गणपती बाप्पाला सांगायचं आहे आणि ती पोटली तिथेच ठेवून यायची आहे. तुम्ही ती पोटली ठेवायला जाताना गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल देखील घेऊन जाऊ शकता किंवा गणपती बाप्पाला तुम्ही या दिवशी दुर्वा देखील अर्पण करू शकता, कारण की दुसऱ्या दिवशी देखील बुधवार आहे आणि हा देखील गणपती बाप्पाचा वार आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा आवर्जून करावी. तसेच या दिवशी श्री गणपती स्तोत्र 21 वेळा पठण करावे किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.